नमस्कार, आपण पाहत आहात ताजा खबर 18 मराठी. लातूर शहरात आज एक हृदय पिळवटून टाकणारी घटना आणि त्यानंतर उसळलेला जनाक्रोश पाहायला मिळाला. विद्यार्थिनी अनुष्का पाटोळे हिच्या मृत्यू प्रकरणी संपूर्ण लातूरकर रस्त्यावर उतरले. न्याय मिळवून देण्यासाठी आज भव्य जन आक्रोश महामोर्चा काढण्यात आला. लातूरमध्ये आज हजारो नागरिकांच्या उपस्थितीत जनाक्रोश महामोर्चा पार पडला. हा महामोर्चा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक येथून सुरू होऊन जुने कलेक्टर ऑफिस पर्यंत काढण्यात आला. या मोर्चामध्ये महिला, युवक, सामाजिक संघटना आणि विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मोर्चादरम्यान अनुष्काला न्याय मिळाला पाहिजे, दोषींना कठोर शिक्षा झाली पाहिजे अशा घोषणा देण्यात आल्या. नागरिकांच्या म्हणण्यानुसार आरोपींना तात्काळ अटक व्हावी, फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये खटला चालवावा, दोषींना कडक शिक्षा द्यावी, पीडित कुटुंबाला न्याय आणि संरक्षण द्यावे अशा विविध मागण्यांसह हा महामोर्चा काढण्यात आला. मोर्चात सहभागी झालेल्या नागरिकांनी सांगितले की आज अनुष्का आहे, उद्या दुसरी कोणीतरी असू शकते, म्हणूनच समाजाने एकत्र येणे गरजेचे आहे. या आक्रोश महामोर्चात अनुष्का पाटोळे यांच्या आईने माध्यमांशी बोलताना अत्यंत भावनिक प्रतिक्रिया दिली. त्यांनी सांगितले, माझ्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे, दोषींना शिक्षा झाली नाही तर माझ्यासारख्या कित्येक आईंचे संसार उद्ध्वस्त होतील. त्यांच्या या शब्दांनी संपूर्ण परिसरात भावनिक वातावरण निर्माण झाले होते. मोर्चा
की अनुष्कानं, आपल्या अनुष्कानं फाशी कशी घेतली आहे? आत्महत्या जी सांगते शाळेतले ही प्रशासन सगळे की ही कसं फाशी हिनं घेऊ शकते आहे, एवढं हे सगळ्यांनी बघा, सगळ्यांनी बघा हे फोटो आणि सगळ्यांनी सांगा.
मागं बांधलेला दाखव.
मागं बांधलेले पण आहे.
इकडे ना फोटो हातात घेतो, वर घेतो ताई.
ह्या फोटोने आणि ह्या टॉवेलने कोणी पण त्या बेडवर फाशी घेऊन दाखवायची.
वर करा, वर करा. इथं एक बांधलेला आहे आणि इथं एक बांधलेला आहे.
कोणी पण ते सगळ्यांनी बघून आणि सांगा की माझ्या मुलीचं वय 11 वर्ष आणि 5 महिन्याची माझी मुलगी आहे. 11 वर्ष आणि 5 महिन्याच्या मुलीला काय माहिती आहे की आत्महत्या करायची आणि गाठी कशा मारायच्या? दोन्हीकडून गाठी मारून वरून एक सिंगल गाठ, खालून एक आडा घेऊन अँगलला मारणार. ही कसली फाशी? ही कसलं कसलं कानून आहे? कसल्या नवीन पद्धत कसली आहे फाशी देण्याची? आणि आम्हाला डायरेक्ट सिव्हिल मध्ये बोलवतात. तिथं पोलिसाला बोलवलं नाही, तिथं आई वडिलाला बोलवलं नाही, आमच्या डायरेक्ट मुलीला PM room मध्ये नेऊन टाकलेत का?
कशासाठी? कुठे गेले होते तिथले डॉक्टर? तिथले सीसीटीव्ही जप्त केले पाहिजे. जेवढे दवाखान्याला सीसीटीव्ही आहेत, शाळेतले सीसीटीव्ही आहे, तेवढे जप्त केले पाहिजे. आणि तिथले सगळे पुरावे नष्ट केलेले आहेत. तिला हलवून तिचे सगळे पुरावे नष्ट केलेले आहेत. कारण पीएम रिपोर्ट सगळं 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 कायच दाखवणार गेलेत आणि कायच आम्हाला माहितीच म्हणजे काय सांगणं गेलेत. आम्ही विश्वास ठेवायचा कुठं, न्याय मागायचा कुठं आणि जायचं कुठं? बाळ तर आमचं गेलंय, न्याय मागायचा कुणाला? रस्त्यावर उतरावं लागले आज न्याय मागण्यासाठी. मग आता जरी ह्यांनी नाही न्याय दिला तर मला करायचं काय? लास्ट पर्याय. आमचं बाळ तर गेलंय आधीच. पण मग आमच्या आई वडिलांची एक कळकळीची विनंती आहे की आमचं बाळ गेलंय, की परत येणार नाही, दुसरी अनुष्का घडून येईल तिथं, म्हणून आमचा ही प्रयत्न चालू आहे. आणि माझं बाळ एवढं गुणी होतं की त्याला बाबासाहेबाचे संविधान पाठ होतं, सावित्रीबाई फुलेचे भाषण होते, लोकमान्य टिळक, अण्णाभाऊ शाहीर अण्णाभाऊ साठे, शिवाजी महाराज यांचं भाषण तिला पाठ होतं. तिनं एवढंच नव्हतं, तिनं पूर्ण संविधान वाचलेली आहे. तिला कानून, कायदा, कलम सध्या माहिती होता. तिनं त्या गोष्टीचा कुणा तर गोष्टीचा तिनं विरोध केलाय. बघा हे संविधान हे वाचलेलं माझ्या बाळानं, मग ते संविधान वाचलेलं धाडशूर एवढी डॅशिंग मुलगी, भाषण सोशल मीडियावर तिचे भाषण चालू आहे ते. मग ही मुलगी आत्महत्या करू कशी शकते? हिला काय माहिती, काय हिला दुःख, काय हिला एवढा त्रास होता, हिला आत्महत्या करणार. त्या तिथल्या प्रिन्सिपलला आम्ही भेटायला किती फोन केले, प्रत्यक्षात त्यांना भेटायला सध्या गेलो तरी त्यांनी आम्हाला स्वतःहून त्यांनी भेट दिली नाही, कारण की त्यांनी पण आरोपी आहेत मध्ये, त्यांनी पण आरोपी आहेत. आणि जेवढे सीसीटीव्ही मध्ये दिसालेले जे कर्मचारी म्हणजे जेवढे ते सरकारी आहेत शिक्षक, त्यांना बाजूला काढले, जी दोघी कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहे त्या त्यांना मध्ये घेतलेला आहे. आमची मागणी एवढी आहे की त्या सगळ्यांना जेवढे सीसीटीव्ही मध्ये दिसालेले आहे ते त्यांना तात्काळ अटक करावी आणि त्याची चौकशी करावी, त्यांची कस्टडी काढून चौकशी करावी, ही आमची मागणी आहे आजची. आणि एवढं मारलेलं आहे तिला, कसं तिचे तळवे सोडून एवढी तिला मारहाण केलेली आहे. हो का?
एक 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 फोटो.
हो का? उजव्या साईडला मोठा लट्टेंगुळ होता, स्वतः भालेकर आमदार भालेकर सरनी सध्या बघितलंय. हे बघा मारलेले निशाण आहेत वर, टेंगुळ आहे तिच्या डोक्यात मोठा लट उजव्या साईडला.
एक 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 एक.
हातावर.
आणि हे हातावरले वळ बघा, असे काळे निळे. आणि हे फोटो ज्यावेळेस आम्हाला सिव्हिल मध्ये बोलवलंय त्या दिवशी हे फोटो आम्ही काढलेले आहेत. कारण आम्हाला ज्यावेळेस मध्ये आम्ही बघायला गेलो त्यावेळेस आम्हाला वाटलं की खरंच आत्महत्या केली आहे का. ज्यावेळेस तिच्या अंगावरले आम्ही वळ बघितले त्यावेळेस लक्षात आलं की घातपात केलेला आहे आमच्या मुलीचा. आमच्या मुलीची आत्महत्या केलेली नाही, तिला मारलेला आहे. हे बघा, असलं मार दिलाय शाळेत. फोटो द्या तिने.
माईक एकदम जवळ घ्या.
आणि मेन तिच्या होटाला, तिच्या तोंडाला असं काहीतरी विषारी पावडर फासलेला आहे की त्यानं ओरडलं नाही, आरडलं नाही, ह्याच्यापर्यंत त्याला बेदम मारलंय. का मारलं? की आपण माग आहोत का, का आपण कमी याचे आहोत म्हणून का? आपले मुलं शिकायचे नाहीत का? कष्ट पाणी करून 200 रुपये रोजगार करून त्यांना शिकवलेलं, इंग्लिश स्कूल मध्ये शिकवलेली माझी मुलगी, तिथून दळणातले खरडे कसे निवडते, तांदळातले खडे असे स्वच्छ खडा निवडून काढून त्या नवोदय विद्यालयामध्ये 5 महिने माझ्या मुलीला शिकवलंय. फक्त एक महिन्यात तिचा मर्डर केलेला आहे या प्रशासनाने. काय करायचं या प्रशासनाचं? आपल्या मुलं शिकवायचे का नाही? सांगा मातंग समाज, बुद्ध समाज, की आपल्या मुलांनी शिकायचंय का नाही? का असेच अनुष्का सारखे बळी घालायचे? असे बळी जाऊ द्यायचे नाही ते. म्हणून मी, तिचे वडील आणि आपला सगळा मातंग समाज, भीमराव समाज त्याला लढा द्यायचा. शेवटपर्यंत मी माझ्या मुलीला न्याय दिल्याशिवाय बसणार नाही. ज्या दिवशी तिला न्याय मिळेल त्या दिवशी मी समजेन की माझ्या मुलीला खरंच न्याय मिळाला आणि तिच्या आत्म्याला शांतता लाभली आहे. नाही न्याय मिळाला तिथं मी आणि तिचे वडील आम्ही तिथंच जागेवर संपू शेवटी. कारण आमच्या बाळाला जवळ न्याय मिळत नाही तोवर आम्ही शांत बसणार नाही. ही कळकळीची विनंती आहे. आणि जरी माझ्या बोलण्यातून जरी कुणाचं मन दुखलं असेल तर मी आई एक हात जोडून कळकळीची विनंती मागून तुमच्या सगळ्यांची माफी मागते. आणि इतके सगळे बांधव भगिनी माझे सगळे आलात त्याच्यासाठी खरंच मनापासून धन्यवाद.
मोर्चादरम्यान पोलीस बंदोबस्त कडक ठेवण्यात आला होता आणि शांततेत हा महामोर्चा पार पडला. नागरिकांनी प्रशासनाला निवेदन देत लवकरात लवकर कारवाई करण्याची मागणी केली आहे. ही घटना केवळ एका कुटुंबापुरती मर्यादित नाही, तर संपूर्ण समाजासाठी गंभीर इशारा आहे. लातूरकरांनी आज दाखवून दिले की अन्यायाविरोधात आवाज उठवणे हीच खरी लोकशाही आहे. आता सर्वांचे लक्ष प्रशासनाच्या भूमिकेकडे लागले आहे. दोषींना कठोर शिक्षा मिळते का, पीडित कुटुंबाला न्याय मिळतो का, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. अनुष्का पाटोळे मृत्यू प्रकरणी लातूरमध्ये उसळलेला हा जनाक्रोश प्रशासनासाठी मोठा संदेश आहे. या प्रकरणातील प्रत्येक अपडेटसाठी पाहत रहा ताजा खबर 18 मराठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.